नमस्कार. जर तुमच्याकडे तांब्याची जर भांडी असतील आणि ती अशीच काळी पडत असतील तर तुम्हाला आज एक मी सोल्युशन सांगणार आहे. तर यासाठी तीन टेबलस्पून बेसन घ्या, एक टेबलस्पून मीठ घ्या, तीन टेबलस्पून दही घ्या, एक टेबलस्पून हळदीचं पावडर घ्या आणि एक टेबलस्पून लेमन ज्यूस म्हणजे लिंबाचा रस घ्या आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि ते पूर्ण तुमच्या तांब्या पितळाच्या भांड्यांना लावा आणि त्यानंतर ही बघा जादू. तर तुम्ही पण हे नक्कीच ट्राय करू शकता आणि ट्राय करून झाल्यानंतर तुम्हाला पण फरक तुमच्या भांड्यांवरती जाणवला तर नक्की कमेंट करून मला सांगा. आणि असेच हेल्पफुल नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला या पुढचे जे जे आपले व्हिडिओज येणार आहेत ते तुम्हाला नोटिफिकेशन त्याचे येत राहतील. तर thank you so much आणि असेच आपल्या व्हिडिओंना प्रेम देत राहा.